हे एकशे ऐंशी रुपयाला असा बोर्ड मिळणार आहे तुम्हाला.
हं,
हिंदीमध्ये हल्दीचा असा बोर्ड हवा असेल तर असा मिळणार आहे.
हं.
हे जर तुम्हाला असे हळदीच्या प्लेट्स हव्या असतील किंवा एंगेजमेंटच्या प्लेट हव्या असतील अशा, तर तुम्हाला अशा मिळणार आहेत. हे बघा, इथे तुम्ही रिंग ठेवू शकता. लोकरची किती सारी वेगवेगळी व्हरायटी आहे इथे. खूप सुंदर असं दुकान आहे आणि इकडे मुळात स्वस्त मस्त रेंजमध्ये आहे सगळं. वाव, हे कितीला आहे तोरण?
तोरण पण आहे. हे एक हजार पन्नास रुपये.
एक हजार पन्नास रुपये. वा. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी बोरिवली वेस्टला आलेली आहे आणि तुम्हाला जर लग्नाची खरेदी करायची असेल, म्हणजे जर लग्नासाठी लागणारं डेकोरेटिव्ह साहित्य जर खरेदी करायचं असेल तर ते तुम्हाला कुठे मिळणार आहे, तर ह्याच बद्दल आज आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचा जो विषय आहे तो लग्नासाठी लागणारं साहित्य आहे, ते तुम्हाला सगळं काही मिळेल. म्हणजे लग्नापासून ते एंगेजमेंटपर्यंत जे साहित्य असतं, डेकोरेशनचं साहित्य असतं, ते सगळं तुम्हाला इथे मिळेल. याचबरोबर हळदीचं डेकोरेशन, लग्नाचं डेकोरेशन, साखरपुड्याचं डेकोरेशन, हे सगळं सगळं साहित्य तुम्हाला एकाच दुकानात मिळणार आहे. त्यामुळे आज हे सगळं कलेक्शन तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहात. तर या जर दुकानात तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे, तर बोरिवली वेस्टला यायचं आहे आणि बोरिवली वेस्टला आलात ना की शीतल अपार्टमेंटमध्ये तुम्हाला यायचं आहे. अजिंठा अजिंठा जे टॉकीज आहे त्या लेनमध्ये तुम्हाला यायचं आहे. एल टी रोडला यायचं आहे आणि इथेच तुम्हाला एल टी रोडला तुम्ही आलात ना, सुरती फरसाण जे आहे त्या लेनमधून तुम्ही बोरिवली स्टेशनवरनं आलात सुरती फरसाणच्या लेनमधून की तुम्हाला एल टी रोड जो आहे तिथून यायचं आहे. मग तुम्हाला कन्स्ट्रक्शन दिसेल समोर, ज्याचं नाव आहे वनश्री कन्स्ट्रक्शन, आणि त्या वनश्री कन्स्ट्रक्शनच्या अगदी समोरच्या लेनमधून सरळ सरळ आतमध्ये यायचं आहे राईट हँड साईडला. तर माझ्या मी जशी उभी आहे त्याच्या राईट हँड साईडला, आणि तुम्ही आतमध्ये जर आलात तर तुमच्या लेफ्ट हँड साईडला मेहुल हे तुम्हाला दुकान दिसेल. सरळ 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 यायचं आहे, लक्ष्मी टॉईज हे दुकान तुम्हाला दिसेल आणि त्याच्या अगदी बाजूला हे दुकान आहे, खूप प्रसिद्ध दुकान आहे. आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं कलेक्शन बघूयात या. तर आता आपण जे पी ब्रदर्स या दुकानात आलेलो आहोत आणि अशोक कुमार आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
Thank you.
आणि मला सांगा, तुमच्याकडे डेकोरेशनचं सगळं सामान आहे, साहित्य आहे, आणि काय स्टार्टिंग प्राइस रेंज पासून आहे आणि काय काय तुमच्याकडे मिळतं ते मला सगळं सांगा.
हं, हं. आहे ना. हं. ट्वेंटी ट्वेंटी से स्टार्टिंग आहे, फोर्टी, फिफ्टी, हंड्रेड ऐसं वीस रुपयांचे स्टार्टिंग हे वाले आयटम आहे.
काय आहे वीस रुपयाच्या स्टार्टिंग? म्हणजे हे मेहंदीचा आणि हळदीचे बाउल्स आहेत का?
हां
हे हे बघा, मेहंदी आणि हळदीचे बाउल्स जर तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला असे मिळणार आहेत वीस रुपयाला.
हां, फोर्टी से ये स्टार्टिंग आहे.
याचबरोबर जर तुम्हाला बास्केट्स हवे असतील तर याची काय प्राइस आहे?
ऐंशी रुपये, नव्वद रुपये,
ऐंशी नव्वद रुपये. हे कितीचे?
नव्वद रुपये.
नव्वद रुपये. आणि हे छोटं
हे वाले सिक्स्टी,
साठ रुपये. आणि हे जर असे बास्केट्स हवे असतील तर फोर्टी.
फोर्टी.
हे जर तुम्हाला रुखवातात खूप उपयोगी पडेल, रुखवात जर सजवायचं असेल तर.
ओटी कपडा पण भेटेल.
हे याचं काय ओटी कपड्याचा प्राइस?
वन एटी.
एकशे ऐंशी. सो काही कमी वगैरे होतं?
हां, होतं ना.
आता आम्हाला हवा असेल एकशे ऐंशीचा तर तुम्हाला कितीला मिळेल?
वन फिफ्टी वन सिक्स्टीचं.
वन फिफ्टी पर्यंत तुम्हाला मिळून जाईल. जर तुम असे
आणि वेगळे वेगळे आहे, त्याच्यामध्ये व्हरायटी पण आहे.
असे जर तुम्हाला बास्केट्स हवे असतील सजवण्यासाठी, जर तुमचा रुखवत सजवण्यासाठी तुम्हाला असे काही वेगवेगळ्या प्रकारचे बास्केट्स हवे असतील तर ते सुद्धा आहेत. हळदीसाठी लागणारी ज्वेलरी आपण बघतो इथे. इथे खूप सुंदर सुंदर प्रकारचे हळदीसाठी लागणारी, मेहंदीसाठी लागणारी, लग्नासाठी लागणारी, डोहाळे जेवणासाठी लागणारी सगळी ज्वेलरी जी असते फुलांची ती सुद्धा आहे. त्याची काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे?
काय हे वाले दोनशे रुपये.
हो, दोनशे रुपये स्टार्टिंग प्राइस आहे का?
दोन
ओके. याचबरोबर आपण बघतोय ना तर तुम्हाला असे तोरण सुद्धा मिळणार आहेत. याची काय प्राइस आहे?
हे चौदाशे पन्नास.
चौदाशे पन्नास. ओ, आणि हे कितीला आहेत?
सहाशे रुपये आहे. हे वरती आहे ते सातशे रुपये आहे.
सहाशे रुपये. आणि अशा माळा हव्या असतील तर तुम्हाला घरात सोडायला अशा माळा हव्या असतील तर त्या सुद्धा आहेत लग्नासाठी.
एकशे वीस दीडशे एकशे वीस दीडशे दोनशे अडीचशे वर आहे.
ओके. आणि जे आपण बाहेर बघतोय, जे हळदीसाठी, संगीत नाईटसाठी जे आपण लावले लावतो एकशे ऐंशीला.
हे एकशे ऐंशीला दहा पीस येते पॅकिंग.
ओके, दहा पीस एकशे ऐंशीला दहा पीसचं पॅकेट येतं. ओके. आणि याचबरोबर तुम्हाला असे सुद्धा मिळणार आहेत
हे काईट पाहिजे तर एकशे वीस रुपये पीस येणार.
एकशे वीस रुपयाला पर पीस. ओके. आणि याचबरोबर जर तुम्हाला अ, झेंडूच्या माळा हव्या असतील तर झेंडूच्या माळा सुद्धा आहेत.
हॅम्पर बास्केट वगैरे भेटेल.
या कितीला आहेत?
हे तीस रुपये स्टार्टिंग आहे.
तीस रुपये. ओके. आणि हे कितीला आहेत वरचे?
तीस रुपये अडीचशे अडीचशे दोनशे अढाईशे.
ओके, म्हणजे स्वस्त मस्त रेंजमध्ये. आणि हे असे बास्केट्स दोनशे रुपये.
हे दोनशे रुपये.
आणि हे असे बास्केट?
हां, हे एकशे वीस स्टार्टिंग आहे.
आणि असे जर मला हळदी मेहंदीचे बोर्ड्स हवे असतील तर
हे हळदी मेहंदी आहे, हळद आहे, एकशे ऐंशी रुपये.
हे कितीला आहे? एकशे ऐंशी रुपये. हे बघा, हे एकशे ऐंशी रुपयाला असा बोर्ड मिळणार आहे तुम्हाला. हल्दी हळ हळदी हळद जर हवा असेल मराठीत तर तसं आहे, हिंदीमध्ये हल्दीचा असा बोर्ड हवा असेल तर असा मिळणार आहे.
हो.
याचबरोबर तुम्हाला मेहंदीचा सुद्धा मिळणार आहे असेच बोर्ड.
हो,
याचबरोबर इथे तुम्हाला हे असे जर अ, काही बटवा हवे असतील तर ते सुद्धा आहेत.
बटवा आहे.
काय प्राइस आहे?
पर्सन हे साठ रुपये चाळीस रुपये स्टार्टिंग आहे, तीस रुपये पस्तीस.
ओके, मग होलसेल आहे तुमचं की रिटेल आहे?
होलसेल होलसेल भेटेल, रिटेल पण भेटेल, असं नाही आहे काहीतरी.
ओके ओके, म्हणजे स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
हां,
आपण पुढे जाऊया. खूप मोठं दुकान आहे, तुम्हाला इथे सगळं मिळणार आहे डेकोरेशनचं साहित्य. इथे आपण बघू शकतो छोटे छोटे फुलं आहेत इथे.
डेकोरेशन क्रॉस
जर तुम्हाला डेकोरेशन मध्ये काही सजवायचं असेल तर छोटी छोटी फुलं लोकरीची आहेत छान अशी अ, वेगवेगळी.
गोट्याची आहे.
हो, असे जर तुम्हाला फ्लावर्स हवे असतील तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
देवाला हार पाहिजे तर हार पण आहे.
कंठी आहे ना ही? कंठी कितीला आहे ती?
ते वन ट्वेंटी स्टार्टिंग आहे आणि लहान पाहिजे तर दहा रुपये वीस रुपये पण आहे.
वन. ओके. आणि ही फुलं कितीला आहेत?
हे साठ रुपये तीस रुपये वीस रुपये असं पॅकेट येते.
हम्म. वीस वीस रुपयाला पॅकेट्स आहेत, तीस रुपये, साठ रुपये असे पॅकेट्सचे रेट्स आहेत तिथे. त्याचबरोबर तुम्हाला असं काही डेकोरेशनसाठी हवं असेल ना साहित्य तर ते सुद्धा आहे. हे काय आहे?
हे क्रोशो निडल कुठला हे ग्लुगन आहे.
आणि हे ग्लूगन कितीची आहे ती?
हे तीनशे पन्नास रुपये.
आणि ही
हे वाले तीनशे पन्नास आहे. हे हे वाले तीनशे पन्नास आहे. हे अडीचशे रुपये आहे. याच्यामध्ये वेगळी वेगळी प्रकाराचे भेटेल.
आणि आपण इथे बघू शकतो इथे केळीचं पान पण आहे.
हे केळाचे पान आहे, लहान आहे, मोठं पण आहे.
का काय आहे ते, कशासाठी असतं? त्याच्यावर आपण केळवण वगैरे लिहू शकतो, बरोबर.
ते हा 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 जाऊ शकते.
किंवा आपण जेवायला सुद्धा वापरू शकतो जर आपल्याला केळी.
आणि क्रोशियो मटेरियल पण आहे, धागा वगैरे.
कोणतं? क्रोशा, क्रोशा मटेरियल, धागा आहे.
क्रोशियो हां, धागा आहे.
ओके, सो हे तुम्हाला असे धागा हवे असतील ना तर ते सुद्धा आहेत क्रोशा मटेरियल मध्ये.
हल्दीचा सेट आहे, रिबीन आहे वगैरे, लेसेस आहे.
वाव. आणि हे काय आहे?
हे कृष्ण बाल्टी पिचकारी आहे जन्माष्टमीमध्ये आणि होलीसाठी आता ना जन्माष्टमीला.
अच्छा, आता होळीसाठी नुकतीच. हम्म. तर तुम्हाला तसं काही हवं असेल तर होळीसाठी हे पण खूप सुंदर आहे. कलर्स, बकेट आणि ही पिचकारी असं तुम्हाला मिळणार आहे. छोटं छोटं किती सुंदर कलेक्शन आपण बघू शकतो. हे बघा, असे तुम्हाला छान छान तोरण आहेत.
हे तोरण आहे.
गुलाबाचं तोरण किती सुंदर आहे आपण बघू शकतो. काय प्राइस आहे याची?
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपयाला तुम्हाला हे मिळणार आहे. वाव. आणि इथे पण खूप सुंदर सुंदर माळा आहेत. किती सुंदर माळा आहेत आपण बघू शकतो. हा हा, दीडशे रुपये जोडी का?
हे दीडशे रुपयापर्यंत जोडे. हां, हे साडेतीनशे, अडीचशे वेगवेगळे क्रिस्टलचे.
वा, किती सुंदर आहेत तोरण तर खूपच वेगवेगळ्या प्रकारे. मला आतमध्ये सुद्धा भरपूर सारे तोरण दिसत आहेत इथे.
कापड आहे, मोती आहे, टेलरिंग मटेरियल आहे.
सॉरी, डेकोरेशन साठी लागणारा कापड कपडा हवा असेल तर तो सुद्धा.
गण गणपती गणपती मागे असं लावायचे करतात तोरण पण आहे.
वाव, हे कितीला आहे तोरण?
हे एक हजार पन्नास रुपये.
एक हजार पन्नास रुपये.
हो,
वा, स्वस्त. अजून काही कमी होणार आहे का पण?
होणारच ते, करून देते ते.
ओके. आता डेकोरेशनसाठी लागणारा जो मागे कपडा असतो ना, बॅकड्रॉप असतो, तो सुद्धा इथे भरपूर कपडे अवेलेबल आहेत. आता गणपती जेव्हा केव्हा येतील तेव्हा सुद्धा त्यांच्याकडे भरपूर व्हरायटीमध्ये साहित्य अवेलेबल असतं. सो तुम्ही हे इथून घेऊ शकता. याचबरोबर इथे तुम्हाला ना लेस मिळेल.
लेस भेटेल असं.
इथे तुम्हाला अशी डायमंड मोतीमध्ये लेस मिळेल. कपड्यावर जर तुम्हाला एम्ब्रॉयडरी करायची असेल आणि त्यासाठी जर काही हवं असेल असं राऊंड शेपमध्ये तर तुम्हाला हे भरपूर साईजमध्ये मिळणार आहे. असं लाकडी सुद्धा आहे इथे अवेलेबल. वाव, स्टोन खूप सुंदर सुंदर आहेत.
अठरा इंचीचे पण.
हे स्टोन तुम्ही ब्लाऊजसाठी वगैरे सुद्धा वापरू शकता, कपडा ड्रेससाठी सुद्धा वापरू शकतात किंवा मूर्ती सजवण्यासाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता इकडे हे जर तुम्हाला असे हळदीच्या प्लेट्स हव्या असतील किंवा एंगेजमेंटच्या प्लेट हव्या असतील अशा, तर तुम्हाला अशा मिळणार आहेत. हे बघा, इथे तुम्ही रिंग ठेवू शकता आणि अशा प्लेट मिळणार. ह्याची काय साईज प्राइस आहे?
साडेपाचशे.
साडेपाचशे.
हां, आणि हल्दी हल्दीमध्ये साडेतीनशे आहे, अडीचशे, दोनशे, कुठले साडेतीनशे रुपये.
स्वस्त आहे म्हणजे. हे कितीला आहे? वाव. आणि हे
हे पण साडेतीनशे आहे.
वा,
आणि हे फर बी भेटते इकडे, फर असं कापडाचं.
अच्छा, कप कपडा पण मिळतो जे त्याच्यावर आपण हे असं ठेवू श- हा, असं ठेवून आपण फोटो काढण्यासाठी वापरू शकतो.
हां, ते फ फोटो वोटो काढू शकतो.
ओके, वा,
नंतर हे तोरण आहे, टेलरिंग मटेरियल भेटेल.
फॅब्रिक मटेरियल. याचबरोबर हे घुंगरू कसले आहेत?
घुंगरू ते पायल वायल बनवतो ना त्याच्यामध्ये. आणि ते आता हे पण चाललं ना.
ओके, जर तुम्हाला कथक भरतनाट्यमसाठी लागणारे घुंगरू हवे असतील तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत.
हां,
तोरणची खूप जास्त व्हरायटी मला इथे दिसते. माळा सुद्धा भरपूर दिसत आहेत. याचबरोबर फुलं खूप वेगवेगळी दिसत आहेत इथे. जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची अशी डेकोरेशनसाठी फुलं हवी असतील ना, पडद्यावर चिकटवण्यासाठी, लावण्यासाठी, तर ती सुद्धा इथे भरपूर प्रकारात अवेलेबल आहेत. काय प्राइस आहे ह्याची फुलांची अशी?
आठ रुपये, आठ रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये असं खूप वेगळे वेगळे
आठ रुपये. ओके, वा. तर आता इथे लोकर खूप आहे.
लोकर आहे व्हेरायटी सगळं.
लोकरची खूप जास्त व्हरायटी आपण बघू शकतो किती वेगवेगळे कलश सुद्धा आहेत.
कळस पण भेटेल असं.
येस, लग्नासाठी गाडीला आपण लावतो कलश, ते सुद्धा आहेत भरपूर.
हं, हं.
किंवा जर तुम्हाला लग्नात बहिणीच्या हातात जी करवली असते आणि त्या करवलीच्या हातात जो कलश तुम्हाला द्यायचा असतो, जर तुम्हाला असं काहीतरी छान डेक डेकोरेशनवाला कलश हवा असेल तर तो सुद्धा तुम्ही एक ऑप्शन म्हणून घेऊ शकता. लोकर ह्यांच्याकडे भरपूर वेगवेगळ्या प्रकारात मिळतात. तुम्ही बघू शकतात लोकरची किती सारी वेगवेगळी व्हरायटी आहे इथे. खूप सुंदर असं दुकान आहे आणि इकडे मुळात स्वस्त मस्त रेंजमध्ये आहे सगळं. खिशाला परवडणाऱ्या किमतीत आहे, होलसेल रेटमध्ये आहे. बोरिवलीचं हे दुकान खूप प्रसिद्ध आहे या यासाठीच लग्नाच्या साहित्यासाठी. सो नक्की इथे व्हिजिट करा आणि शॉपिंग नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.